उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे हे दोन पक्ष एकत्र आल्याने मोठ्या प्रमाणामध्ये सध्या कुतूहल निर्माण झालं आहे. हे दोन भाऊ जेव्हा एक दुसऱ्यापासून दुरवले, अगदी त्या दिवशीपासून हे दोनही पक्ष एकत्र यावेत यासाठी अनेकांनी देव पाण्यात ठेवले होते. मात्र ज्यावेळेस 2022 साली शिवसेनेमध्ये बंड झालं, एकनाथ शिंदे बाजूला झाले आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीबरोबर जाऊन स्वतः मुख्यमंत्री झाले. त्यानंतर एकनाथ शिंदे हे नाव महाराष्ट्रभरामध्ये गाजायला लागलं. एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रामध्ये प्रचंड लोकप्रिय झाले. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या दोन्हींनी मिळून लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका देखील गाजवल्या. मात्र आता परिस्थिती काहीशी बदललेली आहे. पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. हे दोनही पक्ष जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकीमध्ये एकमेकांसमोर उभे ठाकल्याचं चित्र बघायला मिळालं. आरोप प्रत्यारोप झाले, मोठ्या प्रमाणामध्ये एकमेकांवर चिखलफेक देखील झाली. मात्र आता ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हे दोनही पक्ष एकत्रितपणे निवडणूक लढणार का, युती होणार का, असा प्रश्न आता विचारला जाऊ लागला आहे. शिंदे यांची ताकद ठाणे शहरामध्ये अनडाऊटेडली प्रचंड मोठी आहे. मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ता त्यांनी जोडला आहे. भारतीय जनता पार्टीला मानणारा वर्ग देखील ठाणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे हे दोनही पक्ष एकत्रितरित्या लढल्यास निश्चितपणे ठाणे शहरामध्ये या दोनही पक्षांना घवघवीत यश मिळेल हे जवळपास स्पष्ट आहे. मात्र भारतीय जनता पार्टीला स्वतःची रेष मोठी करायची आहे आणि जोपर्यंत वेगळी निवडणूक लढवत नाही तोपर्यंत आपली रेष मोठी होणार नाही हे भारतीय जनता पार्टीला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये शिवसेनेसोबत जाऊन भारतीय जनता पार्टी निवडणूक लढवणार आणि लहान भावाच्याच भूमिकेत राहणार की डेअरिंग करून भारतीय जनता पार्टी वेगळी निवडणूक लढवणार, युती करणार नाही आणि त्यानंतर स्वतःची ताकद ठाणे शहरामध्ये वाढवणार, याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. तूर्तास तरी हे दोनही पक्ष एकत्र लढणार का, युती होणार का, की दोनही पक्ष वेगवेगळे लढणार, याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.